मुली आणि महिलांमध्ये वेगाने वाढत चाललेल्या सर्व्हायकल कॅन्सरचा प्रभाव रोखण्यासाठी महत्त्वपूर्ण पाऊल उचलत इचलकरंजी येथील दोनशे वीस युवतींना सर्व्हायकल कॅन्सर प्रतिबंधात्मक लसीचा तिसरा आणि अंतिम डोस देण्यात आला. हे लसीकरण शिबिर श्री बांगड माहेश्वरी मेडिकल वेलफेअर सोसायटी इचलकरंजी येथील प्रसिद्ध उद्योगपती गिरिराज मोहता यांच्या सहकार्याने आणि महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी सभेच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला होता. कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभा, महेश क्लब व कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी युवक संघटनेच्या संयुक्त विद्यमाने झालेल्या या उपक्रमातून कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व्हायकल प्रतिबंधात्मक लसीकरण मोहिमेचा यशस्वी समारोप करण्यात आला. शिबिरामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून गिरिराज मोहता, सौ नीला मोहता, संविधान समिती प्रमुख अंजनी कुमार मुंदडा, युवक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विनीत तोष्णीवाल, माहिती प्रसारण मंत्री मुकेश खाबानी, महासभा कार्यसमिती सदस्य बिकुलाल मर्दा, कार्यसमिती सदस्य शांतिकिशोर मंत्री, महेश सेवा समितीचे अध्यक्ष द्वारकाधीश सारडा, माजी जिल्हाध्यक्ष चंदनमल मंत्री, डॉक्टर एस पी मर्दा, महेश क्लब अध्यक्ष ओमप्रकाश चांडक, तहसील अध्यक्ष रामगोपाल मालानी आदी मान्यवरांची उपस्थिती होती. गिरिराज मोहता यांनी या उपक्रमाचे कौतुक करत समाजासाठी अशा आरोग्यविषयक उपक्रमात भविष्यातही आम्ही सहकार्य करू असे आश्वासन दिले. यावेळी राजाराम चांडक, रामनिवास मुंदडा, लक्ष्मीकांत मर्दा, श्याम मुंदडा, प्रेमराज लोहिया, सतीश काबरा, दिनेश बिर्डा, राधेश्याम बुद्रा, धनराज डालिया, संजय सोमानी आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी जिल्हा युवक संघटनेचे अध्यक्ष आनंद बांगड, सचिव कृष्णकांत बुतडा, मुरली हेडा, विनय बादली, सुशील इनानी, सुरेंद्र हेडा, शिवप्रसाद तापडिया यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी विशेष मेहनत घेतली. शिबिराच्या आयोजनासाठी बांगड ट्रस्टचे उपाध्यक्ष रामगोपाल सोनी, सचिव राधेश्याम सोमानी, प्रदेशाध्यक्ष मधुसूदन गांधी व मंत्री सत्यनारायण सारडा यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. संपूर्ण शिबिराचे व्यवस्थापन जिल्हा सभा सचिव लालचंद गट्टानी व युवक संघटनेचे सचिव कृष्णकांत बुतडा यांनी यशस्वीरित्या पार पडले. हा उपक्रम समाजातील युवतींच्या आरोग्याच्या रक्षणासाठी एक प्रेरणादायी पाऊल ठरला.